नमस्कार मित्रांनो, आता आपण बघा आज पाऊस आहे, त्याच्यामुळं घरातनं बाहेर पडता पण येत नाही, सगळं वादळीचं वातावरण आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता आपली पाटलीन काय मेनू बनवायला लागली जरा बघूया, या आपण बघूया. तेजो कुठे गेली? तेजो काय चालू आहे इकडं? तर मित्रांनो आता इथं काहीतरी बेत चाललाय बघा पावसाचा, बघूया आपण समोरच्या कॅमेऱ्यातनं. काय चालू आहे पाटील?
भाजी.
कशाची भाजी चालू आहे? मोठ्यानं बोला, ऐकू येत नाही दोस्त मंडळीला आपल्या.
मिरची ढबू.
ढबू मिरची, त्याला अजून काहीतरी म्हणते ती की
शिमला मिरची.
शिमला मिरची म्हणते ती काय? जोरात बोला, जोरात जोरात बोलायचं, जोरात सगळं ऐकू गेलं पाहिजे मित्रमंडळीला, पाहुणे मंडळीला, गावकरी मंडळीला जोरात बोलायचं. तर मित्रमंडळीनो आता आपलं पाटलीन बघा आपली शिमला मिरचीचा भाजी बनवायचा वादाळी बी येत आहे बघा. खरं तर भजी बिजी करायला पाहिजे, तर चिवडा करायला पाहिजे, भेळ करायला पाहिजे, पण बेसन करायला पाहिजे. पावसामध्ये जे बेसन खायला भजी खायला मजा असती, ती उन्हामध्ये नसती. तरी बी असू दे, आता जे असेल ती गोड मारून घेऊया आपलं. तर मोहरी टाकली बघा, आता मोहरी तडतडायला लागली आहे. आपल्याला चव देण्यासाठी मोहरी स्वतःला त्रास करून घ्यायला लागली आहे बघा आता. आता पुढचा मेनू काय आहे, काय त्याच्यामध्ये मसाला जातोय जरा बघूया. तोपर्यंत तेजू आपली बघा कशी रुबाबात भाजीचं निरीक्षण करायचं चालू आहे. आणि आता त्याच्यामध्ये जिरा टाकलाय बघा, जिरा बी आता त्रास करून घ्यायला लागलाय जरा. त्याच्यानंतर कांदा टाकलाय बघा. मित्रांनो कसं आहे, निवांत वेळ असलं का नाही असं काय तर थोडंसं तोंडाला चटका देणारं बनवायचं खायचं. आपल्याला लई सगळ्यालाच तुम्हाला आम्हाला याड असतंय मित्रांनो.
देवाची पूजा केली म्हणा.
हा
देवाची पूजा केली म्हणा.
बर. तर मित्रांनो आता आपल्या तेजूने इथं देवाची पूजा केली आहे बघा. ती देवाची पूजा केली आहे म्हणून सांगा असं म्हणणं आहे तेजूचं, तर ते आपण ऐकलं पाहिजे, कारण आपली लाडकी लेक आहे बघा तेजू. आणि अगरबत्ती लावून सगळं देव धुवून स्वच्छ करून अशा प्रकारे पूजा केलेली आहे. तेजू आता पाया पडायला लागली देवाच्या. हां पाडशील काय तर तेजू, राहू दे इकडं, राहू दे राहू दे.
जोडून ठेवतो.
हां बस, छान, देव प्रसन्न झाला तुझ्यावर. या पाया पडली ना, हां देव बाप्पा.
खाली असं.
चला तर इथं मस्तपैकी बघा आता आपला कांदा असा भाजायला चालू आहे बघा मित्रांनो.
तर मित्रांनो काय माहीत आहे का, मला सुद्धा जरा रेसिपी बनवायला जास्त आवडते त्या, पण वेळेअभावी आता सध्या जरा आपल्याला काय त्या रेसिपी बनवणं होईना आहे. तर आता आपण सध्या आयतं खायचं काम चालू आहे आपलं. मित्रांनो तेजू काय म्हणते आपली बघूया. तेजू काय म्हणते? तेजू
मी लहान असताना आमची भाजी खायला या.
भाजी तुमची खायला दोस्तांना बोलवू? बरं दोस्तांनो, तुमच्या घरी काय बनवलं विचारते आणि आमची भाजी खायला या म्हणते तेजू.
तुमच्या घरी काय आहे?
तर तुम्ही तुमच्या घरी काय बनवलंय आज? वादाळीचा बेत तुमचा काय आहे सांगा मित्रांनो तेजूला. आ होय तेजू, वादाळी
आपल्या घरी वादळची भाजी.
हा
आपल्या घरी वादळची भाजी.
वादाळीची भाजी केली ना आपल्या घरी. तर आता त्यात पाटलीने काय तर मिसळ बघा, काय मिसळ पाटील त्यात?
आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं.
आलं लसूण कोथिंबीर खोबरं ह्यात मिसळ आहे बघा. बरं आता ही खालचं तडतड तयार झालेली आहे. आलं लसूण कोथिंबीर त्या मिरचीला लावलंय आता सगळं. आता पुढं काय टाकते पाटील बघूया आपण.
आलू लसूण
हळद टाकली बघा आता.
पपई टाकली, पपई टाकली अजून.
बर तेजो, तू केव्हा भाजी बनवणार आहे?
भांडी, माझी भांडी कुंडी बनवायला लागली.
आ आ
मी भांडी कुंडी बनवते माझ्या भांडी भाजी
तुझी भांडी कुठं ठेवली स्वयंपाक बनवायची मग?
त्या
मित्रांनो आपण तेजूला भांडी आणली ती बघा, भारी तसली भाजी बनवायची, पण आता ती भांडी आहे ना कुठं तर लय घाण करते म्हणून लपवून ठेवली ती, त्याच्यामुळे तेजूची भाजी आम्हाला खायला मिळाली आहे. आणि इकडं बघा पाटलीने ना आपल्या
बाबा बाबा
मसाले सकट मिरची कढईमध्ये टाकलेली आहे.
कांदा आणि टाकले.
तर बघूया आपण आता भाजी लवकरच आपली तयार होते मित्रांनो.
Tomato tomato tomato.
तर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये पाटला आहे ना इसूर टाकलाय बघा. पाटील माणसांचं काम काय रुबाबाचं असतंय. एक म्हण आहे, पाटलाचा नाद कोणी करायचा नाही, तसा आपल्या पाटलीने सुद्धा नाद करायचा नाही. अशी भाजी आता बनते बघा एक नंबर चविष्ट, बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागले बघा. वास तर एवढा भारी यायला लागलाय ना, खमंग वास यायला लागलाय बघा. आता भुका लय लागले त्या. तर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये थोडं गरम पाणी ओतलंय बघा.
आणि आता ह्याला 10 मिनटं नुसतं वाफेवर ठेवलं तर भाजी आपली एक नंबर तयार होणार आहे. अजून काय टाकायचं का पाटील यात?
शेंगदाणा शेंगदाणा कूट टाकायचा थोडा.
हा जोरात बोला, ऐकू येत नाही माणसांना.
शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे बघा ह्याच्यात आता. ती पाणी जरा थोडं अजून गरम व्हायला चालू आहे.
साड्या गुलाबी.
गुलाबी साडी आणायची आहे. आपली भाजी शिजत आलेली आहे तिजू. हो, आणि तिजूला गुलाबी साडी आणायची आहे. गुलाबी साडीचं गाणं म्हणून दाखव की आपल्या दोस्तांना.
आवाज साड्या ना बाबा, मी म्हणते.
गुलाबी साडीचं गाणं म्हणून दाखव की.
थांबा, मी त्याला फोटो काढते की.
पोट पुन्हा काढा ते हां म्हणून दाखव, नाचून दाखव. कुठलं गाणं आहे?
गुलाब साडी आणि लाल लाल
हां
गाणं लावून दे ते, थांब, गाणं डान्स करते ते.
करते मिलाच्या माझा फोटो का किती मी क्यूट आहे, ब्युटी क्यूट लाल, किती मी क्यूट आहे,
उठ.
बर, ब्युटिफुल आहे, क्यूट आहे, लयच भारी तेजू आहे आमची.
ब्युटी. मग त्या गाण्यात आहे की पितली माझी वांगली वांगली, पितली माझी वांगली वांगली, पितली माझी वांगली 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 वांगली, पितली माझी वांगली वांगली, पितली माझी.
झालं तेवढं.
तर मित्रांनो बघा कशी अशी रसभरीत, गरगरीत, भरभरीत, रुचकर, चविष्ट आणि एक नंबर क्वालिटीची भाजी तयार झालेली आहे बघा.
कशाला आले आता बाबा? बुमला डुंबला लांबला मला.
चालू शिजायला.
हो,
चालू शिजायला चालू आहे.
5 मिनिटात तयार होते बघा. आता कसा त्याचा
मला पण.
थांबते.
वाफ चालू आहे बघा. तर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलाय बघा आणि एकदम मस्तपैकी असं सगळं मिश्रण झालेलं आहे. आता ह्याला 2 मिनिटं वाफ दिली की भाजी आपली तयार झाली बघा.
वाकी लाईटला नो मग त्याच्यात चालवण.
तर मित्रांनो आपली अशा तऱ्हेनं भाजी पूर्णपणे आता तयार झालेली आहे बघा. आणि आता गरम गरम चपात्या करायच्या आहेत आपल्याला आणि ह्या भाजीबरोबर खायचं आहे.
आई तो बाबा बरोबर.
तर या सगळे मित्रांनो 10 मिनिटात आपल्या चपात्या होत्या त्या, तोपर्यंत वाट बघतोय तुमची. करूया मस्तपैकी शिमला मिरचीचं जेवण सगळेजण.
हॅलो, कोण आहे?
तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.